नमस्कार मुंबई आउटलुकमध्ये आपले स्वागत आहे मुंबई ते विजयदुर्ग रोरो बोट अंतर्गत एम टू एम ही प्रिन्सेस बोट काल संध्याकाळी सहा वाजून तीस मिनिटांनी विजयदुर्ग बंदरात दाखल झाली मुंबईहून निघालेल्या या बोटीची जयगड आणि विजयदुर्ग या ठिकाणी चाचणी घेण्यात आली ही चाचणी आता यशस्वी झाली आहे राज्याचे बंदर विकास मंत्री नितेश राणे यांच्या संकल्पनेतील ही सागरी रोरो सेवा कोकणच्या पर्यटनाच्या दृष्टीने एक महत्वपूर्ण पाऊल ठरणार आहे सर्वप्रथम मी राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडवी फडणवीस यांचे आभार आणि दुसरं आमचे पालकमंत्री नितेशजी राणे यांचेही आभार मानतो माझ्या मी इथला सरपंच आहे आणि ग्रामस्थांच्या माझ्या मी आणि माझ्या ग्रामस्थांकडून मी यांचे खूप खूप आभार मानतो की ह्यासाठी ही एम बोर्ड म्हणजे या चौऱ्याऐंशी एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली जी बोट होती पॅसेंजर बोट ती आता बंद झाली होती म्हणजे पंचवीस ते तीस वर्ष ही बोट बंद होती आणि ही बोट आज जी सुरू झाली आहे एम टू एम बोट त्यावेळीची बोट फक्त पॅसेंजरची बोट होती आज जी बोट आहे ती ही बोट गाड्या म्हणजे रोरो सर्व्हिस आहे आपल्याकडे साठ ते पन्नास ते साठ गाड्या इथून भाऊच्या धक्क्यापर्यंत विजयदुर्ग ते भाऊच्या धक्क्यापर्यंत जातील आणि याचा फायदा आपल्याला पूर्ण सिंधुदुर्ग जिल्हावासीयांना याचा पूर्ण फायदा होईल पर्यटकाच्या दृष्टीने तसा आपला जिल्हा पर्यटक जिल्हाच आहे त्यामुळे आपला किल्ला इथे विजयदुर्गात आहे किल्ला किल्ल्याला नामांकन मिळालेलं आहे युनेस्को मध्ये याचं नामांकन झालेलं आहे आणि त्यामुळे येणाऱ्या पर्यटकांना सोयीचा असा प्रवास जलप्रवास सोयीचा प्रवास असा होईल आणि ते जे जलप्रवास सोयीचा असल्यामुळे लोकांना चार ते साडेचार किंवा पाच तासात आपल्याला विजयदुर्ग येथे आपल्याला येता येईल आणि स्वतः गाडी घेऊन आपली गाडी घेऊन इथे विजयदुर्ग जेटीपर्यंत येता येईल आणि पूर्ण जिल्ह्याला याचा खूप मोठा फायदा होणार आहे नक्कीच म्हणजे आंब्याला याचा पूर्ण फायदा होईल आंबा सीझन इथे देवगड तालुका हा पूर्ण जगात आंब्याला प्रसिद्ध आंब्याचा प्रसिद्धी आहे आंबा आणि ते आंबा इथून लवकरात लवकर वाशी मार्केट म्हणा एक्सपोर्टसाठी लवकरात लोकरा, लो, लवकर लवकरात लवकर जाईल आणि ते उन्हात तापू नये आणि शेवटी उन्हात तापून, तापून जातं आणि बारा ते तेरा तास वाशी मार्केट पर्यंत जाण्यासाठी लागतं ते पाच चार ते पाच तासात वाशी मार्केट पर्यंत जर पोचले तर ते आंबे म्हणजे सुरक्षित जातील आणि व्यवस्थित तिथे त्याचा एक्सपोर्ट वगैरे त्याचा हे मिळेल एक्सपोर्टला ती चालना चांगल्या प्रकारे मिळेल